नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जातोय जे अटल ब्रिज आहे ना, तर तिथे रिव्हरफ्रंट फ्लावर गार्डन आहे. तर तिथं ना छान असं संक्रांतीनिमित्त मस्त असा फ्लावर शो, म्हणजेच छान असं ओरिजिनल फ्लावरचं डेकोरेशन केलेलं असतं. तर ते बघण्यासाठी आम्ही जातोय आणि जाणार आहे आज बसने, कारण की बरंचसं दूर पडून जातं ते आणि मग येताना खूप जास्त थंडी वगैरे पण वाजते आणि सध्या मागच्या 2-3 दिवसापासून भरपूर थंडी पडते. त्यामुळे म्हटलं चला आज बसनेच जाऊयात, म्हणजेच अभिजितला पण गाडी वगैरे चालवण्याची गरज पडणार नाही. तर चला जाऊयात. तर आता निघालोय बस स्टँडपर्यंत, असा मधला रस्ता आहे की तिथून मग आम्ही पायी पायी जातोय. आणि इथं बघा आमच्या घराजवळच ना खूप मोठा असा भाजी मंडई आहे आणि इथे मस्त असा बाजारसुद्धा भरतो आणि सगळ्या प्रकारचे सोबतच दुकानंसुद्धा आहेत, म्हणजेच A to Z दुकानं इथे सगळे मिळून जातात, म्हणजे अगदी सगळं. आणि आता सध्या म्हणजे मकर संक्रांती जवळ आली, काईट फेस्टिवल आहे, त्यामुळे इथे मस्त असे हे मांजे वगैरे सगळं मिळतं. आणि इथे हे जे समोर आहे ना, तर त्याच्या कोणाच्या कोणाच्या छान अशा आठवणी, ते असं हातात घेतलं आणि जोरात पळत सुटलं की मस्त असं गोल गोल अशा प्रकारे फिरायचं. असं काही बघितल्यावर खूप छान वाटतं खरं तर. <laughs> काहीच आता आम्ही फायनली बसलोय बसमध्ये आणि आता आम्हाला जवळपास 1 तास तरी लागेल पोहोचण्यासाठी. तर आता आम्ही इथं उतरलो आणि आता इथून जातोय पायी पायी. तर इथं तुम्हाला बघा, इथं दिसत असेल हा अटल ब्रिज जो आहे तो. आणि आता आम्ही जातोय पायी पायी.
या साईडला जो आता ते
ते बघा तिथं दिसते तुम्हाला, बघा ते जे आहे ना ते इथं नाही, तिकडनं रस्ता नाही.
इकडून चाल ना, ब्रिजून चालला लागेल. हा हा, रस्ता नाही, चाल ना, ब्रिजून चालले जाऊन त्या साईडला. तिकडून इकडे जावं लागेल आपल्याला.
आहे का मॅपमध्ये बघतो, थांबा मग मॅपमध्ये बघ.
पाहून घ्या आताच.
ही आहे अहमदाबादची मेन नदी, ती म्हणजे साबरमती नदी. बघू शकता किती छान स्वच्छ अशी आहे आणि ही बऱ्याचशा भागांमध्ये म्हणजे एरियामधून आपल्याला दिसते. तर प्रत्येक ठिकाणी एवढी छान स्वच्छ अशी आहे. आणि इथे बघू शकता मस्त असा हा अटल ब्रिज दिसतोय. जर तुम्हाला याचा संपूर्ण जर व्हिडिओ बघायचा असेल ना, तर ऑलरेडी मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो नक्की बघा.
आणि ती जी दिसते ना तर ती आहे क्रूज, जी की संध्याकाळी त्याच्यामध्ये डिनर वगैरेची आपण बुकिंग करू शकतो आणि लंचची पण असते I think, पण रात्री जास्त छान वाटतं, कलरफुल एकदम. तर आता आम्ही इथून तिकीट घेतलं आणि आता आम्ही जातो आहे फ्लावर शोच्या एंट्री गेटवरती. तर प्रत्येकी 100 रुपये एंट्री तिकीट आहे. आणि हे आहे एंट्रन्स, जिथं की मस्त असं लिहिलेलं आहे Ahmedabad international flower show. आणि हे आहे मेन एंट्रन्स आणि ते सगळं ओरिजिनल फुलांनी बनवलेलं आहे.
आणि इथे मेन एंट्रन्समधून मध्ये आल्यानंतर ना अशा प्रकारे फुलांचं जे आहे ना तर इथे मस्त असं हे बनवलेलं होतं. पण हे जे आहेत ना फुलं तर ते ओरिजिनल नव्हते, कारण की हा जो फेस्टिवल असतो तर तो जवळपास 15 ते 20 दिवस असतो, पण यावर्षी 25 दिवस आहे, कारण की खूप जास्त गर्दी होते त्यामुळे. आणि त्यानंतर मग हे जे काही आतमधलं होतं ना तर हे सगळं असं ओरिजिनल फुलांचं होतं. तिथं थोडेसे कारंजे म्हणजेच फाउंटेन वगैरे लावलेले होते, त्यामुळे मग तिथं डुप्लिकेट फुलं म्हणजे प्लास्टिकचे फुलं होते. आणि इथं बघू शकता किती छान सुंदर असं तयार केलेलं आहे त्यांनी. आणि आजूबाजूला पूर्ण असं मस्त हे जे आहे ना तर ते फुलांचंच आहे ओरिजिनल. आणि ज्यावेळेस थोडंसं ऊन होतं तर त्यावेळेस आम्ही पोहोचलो होतो, तर खूप वरतून ऊन लागत होतं, पण अगदी छोट्या छोट्या झाडांमुळे सुद्धा ना खाली आपल्याला मस्त असं थंडगार वाटत होतं, म्हणजे तिथं जवळ उभं राहिल्यानंतर. आणि हा जो सीन आहे ना तर हा समुद्र मंथनाचा सीन आहे. तर असं काहीसे मस्त मस्त असे यांनी सीन तयार केलेले आहेत तिथं आणि छान फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे इवन त्यांना कपडे वगैरे. तर आता इथं बघा गुजरातचं फेमस म्हणजेच दांडिया गरबा. तर छान एक असं मुलगा आणि मुलगी मस्त असे दांडिया गरबा करतायत, असे मस्त थीम तयार केलेले आहेत. तर मी याचा डिटेल व्लॉग ना लवकरच अपलोड करेल.
आणि इथं आहे मी, माझ्या मागे तुम्ही बघू शकता किती मस्त असं दिसतंय. आणि हे आहेत माझे, हाय करा, हाय, मस्त वाटतंय खूप. मागे पण बघा किती कलरफुल छान छान. चला आता तुम्हाला ना ती अक्षराची जी क्रू होती ना तर ती दाखवते. आणि ही बघा, ही आहे ती क्रू. तिचा ना रात्री काहीतरी 8 का 8:30चा टायमिंग आहे की तेव्हा ती निघते. अक्षरा रिव्हर क्रू आपल्याला ते आधीच ऑलरेडी बुक करून ठेवावं लागतं. आणि ही पूर्ण अशी साबरमती नदी.
इथं बाहेर बघू शकता किती मस्त असं छान. आणि आता या रोडने ना बघू शकता किती मस्त अशी पूर्ण लायटिंग केलेली झाडांना वगैरे सगळी मस्त अशी. तर असंच काही कार्निवल, फेस्टिवल किंवा काही फ्लावर शो किंवा काही असलं ना अहमदाबादमध्ये तर खूप छान मस्त अशी लायटिंग करतात. म्हणजेच असं वाटतं की हां, इथून 1-1.5 किलोमीटरपासून पुढे जे आहे ना तर मस्त असं काहीतरी आहे. जर आपल्याला माहीत नसेल तर असं बरोबर समजतं. इथून वरतून बघू शकता की ते मस्त असं सगळं लाइटिंग दिसतंय. आणि ही आहे अहमदाबादची डबल डेकर बस. आणि इकडे मस्त अशी लाईट. आणि इथं चालू आहे डान्स परफॉर्मन्स. आलोय आता बस स्टँडला. आता आम्ही बघतोय आमच्या एरियाची बस.
तर आलो घरी आणि असा होता आजचा काही दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.